आज आपण करणार आहोत पुदिना फ्लेवरची चकली. तरी चकली खूप चविष्ट अशी लागते आणि खमंग आणि खुसखुशीत देखील होते. तर त्यासाठी मी कुठलं प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्ही नक्की बघा. चकली तेलात अजिबात विरघळणार नाही, शिवाय डब्यात भरल्यानंतर सुद्धा ती मऊ पडणार नाही. यासाठी मी बऱ्याच टिप्स दिलेल्या आहेत, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर यासाठी मी इथे घेतलेला आहे मस्तपैकी पुदिना. पुदिना खूप छान हिरवागार असा घ्यायचा आहे. एक जुडी पुदिना आणि 4 हिरव्यागार मिरच्या, त्या मी कोल्हापुरी यूज केलेल्या आहेत, म्हणजे ह्या खूप तिखट असतात म्हणून 4च घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी साधी मिरची न वापरता हीच मिरची वापरा, तेव्हाच आपली चकली खूप छान तिखट होणार आहे. आणि याऐवजी तुम्ही तिखट देखील घालू शकतात. आता आपण एक चमचाभर धणे घातलेले आहे, एक चमचाभर जिरं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि जर बारीक वाटलं नसेल तर ह्यामध्ये आपण एक अर्धा कप पाणी घालायचं आहे, त्यामुळे ते खूप छान बारीक वाटलं जाईल. आता हे जे वाटण आहे, जे पुदिन्याचं वाटण केलेलं आहे ते एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. सर्व मिक्सरचं भांडं वगैरे छान धुवून मग ते एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण जवळपास 1.5 ते 2 पेलाभर पाणी टाकायचं आहे. आणि हे जे वाटण आहे ते आपण गॅसवरती एक उकळी आणून घ्यायची आहे. बघा, गॅसवरती मी हे ठेवलेलं आहे, याला एक उकळी येईसोवर आपण आता चकलीची तयारी करूया. तर चकलीसाठी इथे मी घेतलेली आहे फुटाण्यांची डाळ, ती एक वाटीभर घेतलेली आहे आणि ते मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घेतलेली आहे. आणि ती वाटून झाल्यानंतर एका चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे काही जाड भरडं राहिलं असेल ते वरचेवर आपलं निघून जाईल आणि चकल्या करताना कुठलाच त्रास होणार नाही. आता हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचे की इथे एक वाटीभर मी फुटाण्यांची डाळ घेतलेली आहे. ती कुठल्याही किराणा दुकानात किंवा डीमार्टला सुद्धा मिळून जाते. तर एक वाटीचं तुम्ही प्रमाण ठरवून घ्यायचं आहे की तुम्ही एक छोटी वाटी किंवा मोठी वाटी घेऊ शकतात. आता इथे मी एक वाटी सेट करून घेतलेली आहे, त्याच वाटीने मी आता तांदळाचं पीठ आहे ते मोजून घेत आहे. हे तांदळाचं पीठ मी चाळून घेतलं नाही आहे, कारण की मी आताच ते फ्रेश असल्यामुळे आणि खूप बारीक भुसभुशीत ते पीठ असल्यामुळे मी ते न चाळता इथे वापरलेलं आहे. तुम्ही चक्कीने दळून आणलं असेल तर मात्र हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आता इथे आपण 4 वाट्याभर हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या वाटीने जे पिठं घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण तेल मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटीच्या निम्मे म्हणजेच अर्धा वाटी आपण तेल घेतलेलं आहे खाण्याचं आणि तेल आपण कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे. तर मी इथं तडका पॅनमध्ये हे तेल टाकून घेतलेलं आहे आणि गॅसवरती आपण हे छान कडक असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण चकल्यांच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचाभर हिंग घातलेलं आहे. त्यानंतर आपण 2 चमचेभर तीळ घालायची आहे आणि 1 ते 1.5 चमचाभर आपण ओवा घातलेला आहे. ओवा आणि तिळेमुळे आपल्या चकलीला खूप छान चव येते आणि दिसायला सुद्धा खूप चकली छान दिसते. आता हे तेल तापले की नाही हे पाहण्यासाठी आपण यात थोडासा तांदूळाचं पीठ घातलेलं आहे आणि आता तेल खूप छान तापलेलं आहे कडकडीत. तर आपण हे तेल आपल्या चकलींच्या पिठावर टाकून घ्यायचं आहे. असं कडक तेल टाकल्यामुळे चकल्या अजिबात वातड्या होत नाही किंवा त्या मऊ देखील पडत नाही, अशा छान कुरकुरीत आणि खुसखुशीतच राहतात.
तेल अतिशय गरम असल्यामुळे तुम्ही पटकन याला हात लावू नका, तर सराट्याने किंवा चमच्याने हे पीठ कालवून घ्या आणि जरासं कोमट झाल्यानंतरच आपण त्या पिठाला हात लावायचा आहे आणि छानपैकी हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व बाजूने तेल खूप छान लागलं पाहिजे. आता हे पीठ जरासं हाताने चुरून घ्यायचं आहे. सर्व बाजूने तेल छान लागलं पाहिजे म्हणून दोघं हाताने असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण लाडू करतो ना, साखर घातल्यानंतर कसं आपण करतो सेम तसंच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे तेलामध्ये. म्हणजे कणांकणाला तेल लागलं पाहिजे या पिठाच्या, तेव्हाच आपली चकली खूप छान खुसखुशीत बनेल. आता या पिठामध्ये एक वस्तू राहिली टाकायची, ते म्हणजे हळद. तर यामध्ये पाव चमचाभर हळद घालायची आहे. खूप जास्त हळद टाकू नका, नाहीतर आपलं ते तेल आहे ना, तेलसुद्धा लालसर रंगाचं होऊन जातं. म्हणून अगदी पाव चमचाभरच हळद घालायची आहे. तेल व्यवस्थित लागलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण ह्याचा लाडू बांधून बघायचा आहे किंवा हातामध्ये असं मुटकुळ्यासारखं करून बघायचं आहे. जर हा लाडू बांधला गेला तर समजायचं की तेल सर्व बाजूने खूप छान लागलेलं आहे. तर आता आपण हे पाणी जे ठेवलं होतं उकळण्यासाठी, पुदिन्याचं पाणी, तिथे खूप छान असं उकळलेलं आहे, त्याचा अर्क पूर्णपणे उतरलेला आहे. तरी आपण वाटीने मोजून आपण ह्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. तर हे जे पाणी आहे पुदिन्याचं ते मला 4 वाट्या लागलेलं आहे. तर 4 वाट्यांमध्ये हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तांदूळाचं पीठ जास्त फुलणारं असेल तर मात्र पाणी जास्त लागू शकतं, हे आपल्या तांदूळाच्या पिठावरती अवलंबून आहे. आता हे जे पुदिन्याचं पाणी आहे ते मी इथे गाळून वापरत आहे, कारण की धणे इथे टाकल्यामुळे हे मी गाळून घेत आहे, कारण चकलीमध्ये धणे आणि जिरे अडकण्याची शक्यता आहे. जर तुम्ही धणे जिरे पावडर वापरली तर तुम्ही हे पाणी डायरेक्ट वापरू शकतात पुदिन्याचं, म्हणजे चकली करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे पाणी देखील खूप उकळतं असं घ्यायचं आहे, अजिबात थंड किंवा कोमट पाणी वापरू नका. पाणी जर उकळतं घेतलं ना तरी पण आपलं ते पीठ आहे ते शिजून जातं, चकलीची उकळ निघते आणि चकल्या खूप छान बनतात. तर तुम्ही बघू शकता की याला नॅचरल हिरवा रंग तर आलेलाच आहे, परंतु मला अजून थोडासा हिरवट रंग पाहिजे असल्यामुळे मी एक थेंबभर कलर टाकलेला आहे. त्यामुळे आपल्या चकल्या खूप छान हिरवट अशा होणार आहेत. कलर वापरताना खाण्याचा हिरवा रंग वापरा, जे केकमध्ये वापरतात ना ऑइल बेस कलर, ते नाही नको आपल्याला, पावडर बेस किंवा वॉटर लिक्विड कलर वापरू शकतात. इथे आपल्या चकलींचा गोळा भिजवून तयार झालेला आहे. यावर तुम्ही 10 मिनिटं झाकण ठेवून द्या, म्हणजे आतल्या आत हा छानपैकी फुलेल. तर तुम्ही बघू शकता की हा गोळा खूप छान फुललेला आहे. आता आपण चकलीच्या साच्याला तेल लावून घेत आहे आतून. तुमच्याकडे लाकडाचा, पितळाचा किंवा स्टीलचा जो असेल तो तुम्ही वापरू शकतात, परंतु त्याला चकलीच्या साच्याची जी चकती असते ना स्टारवाली, तीच वापरायची आहे. त्यामुळे चकल्यांना खूप छान कंगोरे पडतात आणि चकल्या खूप छान दिसतात.
आता आपण चकल्यांचा जो गोळा आहे ना तो असा हातावरती तेल लावून छानपैकी असा लांबुळका करून घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये भरायचा आहे. आता आपण चकल्या करायला सुरुवात करूया. तर तुम्ही बटर पेपरवरती किंवा एका छोट्याशा प्लेटवरती सुद्धा तेल लावून चकल्या करू शकतात. प्रथम मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर मी चकल्या करून घेत आहे. चकल्या करताना चकलीची जी पहिली बाजू आहे ती पहिले गोल करून घ्यायची आहे आणि तिला देखील चिटकवून घ्यायची आहे आणि जी शेवटचा जो फेर आहे चकलीचा तो देखील आपण चिटकवून घ्यायचा आहे. म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर चकल्या ह्या फैलत नाही किंवा तुटतही नाही. अशा प्रकारे चकल्या सगळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये थोडंसं चकल्यांचं पीठ घालत आहोत, म्हणजे तेल तापले की नाही हे आपल्याला कळेल. तेल खूप छान तापलेलं आहे. तर तेलाचं जे तापमान आहे ते खूप हाय फ्लेमवर आपण तेल तापवून घ्यायचं आहे आणि 10 सेकंदांनी आपण गॅस हा लो टू मीडियम फ्लेमवरती करायचा आहे. बऱ्याच जणींचं म्हणणं असं की चकली ही तेलात टाकताबरोबर विरघळते. त्याचं कारण म्हणजे तेल हे कोमट असतं किंवा कमी तापलेलं असतं, त्यामुळे तेलात टाकताबरोबर ती चकली विरघळते आणि तेल देखील खूपच पिते. त्यामुळेच काय करायचं की तेल हे खूप छान कडक तापू द्यायचं आणि त्यामुळे चकल्या सोडायच्या. चकल्या टाकताना कढईमध्ये मावतील एवढ्याच टाकायच्या. जास्त टाकल्यामुळे काय होतं की तेल परत थंड व्हायला लागतं आणि चकली परत वितळायला सुरुवात होते. त्यामुळे तुमची कढई किती लहान किंवा किती मोठी आहे त्यानुसार तुम्ही कढईमध्ये चकल्या टाकायच्या आहेत. पहिल्या 10 सेकंदामध्ये हाय फ्लेमवरती आपल्या चकल्या पाहिजे आणि 10 सेकंदांनी गॅस हा लो टू मीडियम करायचा आहे, जसं मी व्हिडिओत दाखवलेला आहे सेम तसंच. आणि त्याच तापमानावरती चकल्या ह्या शेवटपर्यंत तळून घ्यायच्या आहे. आणि लास्ट मोमेंटला काय होतं की चकल्यांचं जे बुडबुडे येतात ना ते कमी होऊन जातात आणि चकल्या ह्या तेलावरती तरंगायला लागतात. समजायचं की चकल्या ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तेव्हाच आपण चकल्या तेलातून बाहेर काढायच्या आणि एका टिश्यू पेपरवरती किंवा एका ताटामध्ये ह्या काढून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण ह्या चकल्या काढतो ना त्यानंतर आपण दुसऱ्या चकल्या टाकायला घेतो, त्यावेळेस पुन्हा गॅस हा मोठा करायचा आहे, म्हणजे हाय फ्लेमवरती करायचा आहे आणि 2-3 सेकंदांनी चकल्या टाकायच्या. 10 सेकंदांनी पुन्हा गॅस मीडियम टू लो फ्लेमवरती करायचा आहे आणि चकल्या ह्या त्याच तापमानावरती तळू द्यायचा आहे. ही प्रोसिजर आपली चकल्या संपेस्तोपर्यंत करायची आहे. तेव्हा चकल्या ह्या सुंदर होतात, खुसखुशीत आणि खमंग अशा होतात. चकलीच्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की चकल्या किती छान खमंग आणि खुसखुशीत झाल्या आहेत ते. आणि चकली खायला खूप छान लागते, लहान मुलं तर खूप हे आवडीने खातात.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे विषय नक्कीच मिळतील बघायला, त्यामुळे रसिकाज कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि नातेवाईकांकडे शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.